फादर अग्नेल स्कूलमध्ये ‘‘राष्ट्रभाषा हिंदी दिवस’’ उत्साहात साजरा. हिंदी भाषेचा गौरव व सन्मान जपण्यासाठी दरवर्षी 14 सप्टेंबर रोजी हिंदी दिवस साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर फादर अग्नेल स्कूल, चंदगड येथे ‘‘राष्ट्रभाषा हिंदी दिवस’’ विविध सांस्कृतिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक फादर संतोष डिसुजा यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. फादर संतोष डिसुजा यांना हिंदी भाषेची जागतिक ओळख आणि तिचे महत्त्व यावर विचार मांडले. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा, काव्य, कविता गायन करत हिंदी भाषेचा गौरव करताना नाटिका, नृत्य, घोषवाक्य लेखन, निबंध लेखन, कविता सादरीकरण करून हिंदी भाषेप्रती आपले श्रद्धा आणि प्रेम व्यक्त केलं. यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. हिंदी शिक्षिका वैष्णवी शिंदे, आफरीन दड्डीकर, सुहास पाटील, रेबेका कुतिनो यांनी हिंदी दिनानिमित्त मार्गदर्शन केलं व सूत्रसंचालन कृतिका देसाई यांनी केलं. कार्यक्रमाला शिक्षक विश्वास पाटील सर, अनाजी सर, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वैष्णवी शिंदे यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.